विमोचक म्हणजे मुक्त करणारा. विमोचक सिद्धांत म्हणजे मुक्तीचा सिद्धांत, म्हणजेच दुःखमुक्तीचा सिद्धांत. भगवान बुद्धांचा विमोचक सिद्धांत म्हणजे चार आर्य सत्य. जगात दुःख आहे हे सत्य आहे. दुःखाचे कारण आहे. दुःखाचे कारण आसक्ती, तृष्णा, द्वेष आणि अज्ञान हे आहे. दुःखाचा अंत होऊ शकतो. दुःखाचा अंत शक्य आहे. मनुष्य आसक्ती आणि तृष्णेला दूर करून दुःख नाहीसे करू शकतो. दुःख मुक्तीचा मार्ग म्हणजे अष्टांग मार्ग होय आणि तो मध्यम मार्ग आहे. हे भगवान बुद्धांनी जे चार आर्य सत्य सांगितले त्यालाच भगवान बुद्धांचा विमोचक सिद्धांत असे सुद्धा म्हणतात.